लाठीकाठी व दांडपट्टा तलवारबाजी विजेत्या स्पर्धकांचे सांगलीवाडी येथे भव्य मिरवणूक व सत्कार. सांगलीवाडी येथील युवक व युवती यांनी जळगाव येथे झालेल्या लाठीकाठी, दांडपट्टा व तलवारबाजी या स्पर्धेमध्ये घवघवीत असे यश सतरा स्पर्धकांनी एकावन्न मेडल्स विजयी होऊन मिळवल्याबद्दल सांगलीवाडी येथील एक मोठा इतिहास घडवला. त्यांचा सत्कार सांगलीवाडीचे समाजसेवक व नेते अभिजित कोळी व नागरिक यांनी केला. याचे संयोजन स्वराज्य फाउंडेशन सांगलीवाडी यांनी केले होते. सर्व स्पर्धकांना सांगलीवाडी गावामधून पारंपरिक वाद्याने मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फटाक्याचे आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर मिरवणूक दर्शन मंगल कार्यालय येथे आल्यानंतर सर्व विजेत्या स्पर्धकांचा नागरिक सत्कार करण्यात आला. हा सत्कार संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आला. पृथ्वीराज पाटील, आदित्य भोसले, निरंजन चोपडे, सचिन गवळी, सार्थक शिंदे, पृथ्वीराज कदम, लक्ष्मी निकम, संध्या चोपडे, सिद्धी यादव, समृद्धी भिसे, शुभ्रा अभिषेक, अनसवा जामदार, अर्पिता देवकर या सर्व स्पर्धकांचा सत्कार शाल व शिल्प व मानचिन्ह देऊन करण्यात आला. यावेळी बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
कदम. माता की जय, हिंदू धर्म की जय. त्याचबरोबर आपल्या या आपल्या या सगळ्या मंडळ यांचाही गुरुजींच्या हस्ते आपण सत्कार करूया. वैभव. छत्रपती श्री शिवाजी भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
आत्मीयतेने, आपुलकीने, कौतुकाने, प्रेमाने, स्नेहाने सर्व काही देऊन उभं राहिलं पाहिजे.
दुसरी गोष्ट की हे काम करत असताना निस्वार्थ अंतःकरणाने, निरपेक्ष वृत्तीने या कामाला बळ दे, इच्छाशक्ती दे आणि हे काम सर्व दूर पसरू दे. आत्ता सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल की महाराष्ट्राची कुस्ती गेली, महाराष्ट्राची घोडेस्वारी गेली, महाराष्ट्राचं शौर्य, धैर्य, पौरुष पराक्रम गेलं. सांगतो तुम्हाला, मुलायम सिंग नावाचा एक मंत्री होता, संरक्षण मंत्री. तो संरक्षण मंत्री असताना एका लोकसभा सदस्याने म्हणजे.